Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
तीन तीन महत्वाची खाती.
फॉर्म्युल्याची मला असं वाटतं की चर्चा नाही, फॉर्म्युल्याची चर्चा मला अजिबात करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सगळे अधिकार आमच्या अपक्ष आमदारासहित, मित्रपक्षासहित आणि शिवसेनेच्या आमदारांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला अभिमान आहे आणि तो आम्हाला मान्य आहे. म्हणून मगाशी मी सांगितलं की आम्ही सांगताना आमच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे आणि त्या नेतृत्वाबद्दल आम्हाला गर्व आणि अभिमान आहे, मी स्पष्ट सांगितलं. महायुतीने ही निवडणूक लढवलेली होती. शेवटी न्याय अन्यायाकडे बघण्यापेक्षा माझ्या नेत्यांनी काय केलं आहे, माझ्या नेत्यांनी कशा पद्धतीनं या सगळ्या महायुतीला प्रेझेंट केलं आहे, कशा पद्धतीनं सत्ता आल्यानंतर ते वागलेत, याच्यावर देखील आमच्या पक्षाचं भवितव्य अवलंबून असतं. आजही आमच्या प्रत्येक शिवसैनिकाची भूमिका तुम्ही जे सांगताय तीच आहे, परंतु मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी मतदारांच्या मतदानाचा आदर करून जो रिस्पेक्ट नरेंद्र मोदी साहेबांना आणि अमित शाह साहेबांना दिलेला आहे, हे देखील देशाच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे. 20 आमदार असलेल्या शिवसेनेची काँग्रेस झालेली आहे. काँग्रेसच्या आदेशावर जी उबाठा शिवसेना चालते त्यांच्या कुठच्याही नेत्यांनी आमच्या नेत्याला मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. मी जे मगाशी सांगितलं की मी काही खालच्या स्तरावर जाऊन बोलणार नाही, मी हीनपातीवर जाऊन बोलणार नाही, पण माझ्या पक्षाबद्दल, माझ्या नेत्याबद्दल मला अभिमान आहे. माझ्या नेत्यानं जे कर्तृत्व करून दाखवलेलं आहे त्यातलं 2% देखील कोणी केलेलं नाही, हे महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठच्याही परिस्थितीमध्ये सरकार स्थापन करत असताना सन्मानपूर्वकच स्थापन होईल आणि त्याच्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा व्हॉइस हा फार मोठा राहील.
सामंत साहेब, तुम्ही म्हणताय की उद्धव ठाकरेचे काही लोक तुमच्या संपर्कात आहेत. किती आमदार संपर्कात आहेत?
मी सांगितलं ना, हा सस्पेन्स थोडे दिवस राहू दे, आहे तेवढं नक्की मी जबाबदारीनं सांगतोय आणि मी तिसऱ्यांदा परत रिपीट करतोय. काल मी शब्दप्रयोग केला होता की अधोरेखित करा, आज सांगितलं अंडरलाईन करा. सरकार स्थापन झाल्यानंतर शिंदे साहेबांच्या जे संपर्कात आहे ते एक एक पुढे येतील, कदाचित खासदार देखील असू शकतात असं माझं मत आहे.